नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर आता जमा करण्यात आला. पण दुसरा हप्ता म्हणजेच तो एकोणतीस, तीस, एकतीस या तीन दिवसात महिलांच्या खात्यावर जमा होणार होता. त्या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. यामध्ये आता काही महिलांच्या खात्यावर हप्ता येण्यास सुरुवात देखील झालेली आहे. त्यामध्ये आता शासनाचं एक परिपत्र निघालं होतं की त्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की हप्ता कशा प्रकारे आणि किती वेळामध्ये महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत, त्यामध्येच आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा एक परिपत्र निघालं होतं. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी करण्यात येत असून जुलै दोन हजार चोवीस ते ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये इतका आर्थिक लाभ उर्वरित अंतिम पात्र लाभार्थी महिलांना त्यांचा आधार संलग्न त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने म्हणजे डीबीटीत अदा करण्यात येणार होता. म्हणजेच ज्यांचा आधार संलग्न आहे त्यांच्या आधार संलग्न ज्या अकाउंटशी संलग्न आहेत त्याला मध्ये डीबीटीद्वारे हा हप्ता जमा होणार आहे. आता सदर थेट लाभ हस्तांतरणची प्रक्रिया डीबीटीद्वारे दिनांक एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजेच्या नंतर पार पाडण्यात येणार आहे. तर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात तातडीने आर्थिक लाभ जमा करण्यात येणार आहेत. तसेच लाभ लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आर्थिक लाभ जमा जमा झाल्याची पुष्टी देखील करण्याबाबत येणार आहेत आणि अशा आवश्यक त्या सूचना बँकांना आता देण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी म्हणजेच एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यावर आता हे निधी जमा होण्यास देखील सुरुवात होणार आहेत. त्यामुळे आता शासनाने बँकाला असे आदेश देखील दिलेले आहेत. त्यामुळं ज्यांच्या आधार लिंक ज्यांच्या अकाउंटला आहे त्यांच्या अकाउंटवर हे पैसे आता जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे हे अपडेट होतं. हे अपडेट तुम्हाला तुमचा हप्ता आला की कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.